नमस्कार प्रेक्षकांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या नवीन भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता दुष्यंतला मात्र परदेशी जायचं असतं, त्यामुळे कामानिमित्त त्याला आता हा देश सोडून आणि कृष्णाला सोडून जाणं भाग असतं. इकडे मात्र कृष्णासुद्धा आतून दुखावलेली असते, परंतु आता ती दुष्यंतसमोर तसं दाखवत नाही. इकडे कृष्णा मात्र तिची माफी मागू लागतो, तर तेव्हा ती म्हणते, असं काय करत आहे, आपल्या नातं आड येणार नाही तुमच्या प्रगतीच्या, परंतु तरीसुद्धा त्याला वाईट वाटत असतं म्हणून ती म्हणते, काळजी करू नका, मी तुमची वाट बघेल. त्यानंतर आता दुष्यंत निघून गेल्यावर बाळजाबाई तिला म्हणते, मी तुला घरातनं बाहेर काढणार. तेव्हा कृष्णा न घाबरता तिला उत्तर देते, हो जाणार तर मी आहेच माझ्या नवऱ्यासोबत तिथे राहायला, मग तुम्ही पडाल एकट्या, पण काळजी नका करू, मी आहे ना तुमच्यासोबत कायम. आणि पुढे ती म्हणते, पण फक्त फोनवर. असं म्हणून आता ती बाळजाबाईला जशास तसं उत्तर देऊन अगदी गप्पच बसवते. इकडे बाळजाबाईच्या तोंडातून एकही शब्द निघत नाही. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.